श्री गुरुचरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभवे नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवित कर जोडून भक्तिभावे करुनिया. श्रीपाद कुरवपुरी असता, पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुणी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे कथा अपूर्व देखा, तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्री गुरूंचा. भक्तवत्सल श्री गुरुराव, जाणुनी शिष्याचा भाव, विस्तार करुणी भक्तिस्तव, निरोपित गुरुचरित्र. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती, त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान, त्याची कायसे आचरण, लोकानुग्रहा कारण स्नान करीत परियेसा. वर्तता ऐसे एक दिवसी, श्रीपाद यती येती स्नानासी, गंगा वाहत असे दशदिशी, मध्ये असती आपण. तया गंगा तटकांत, रजक असे वस्त्रे धूत, नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया, दंड प्रमाण करोनिया, नमन करी अतिविनया, मनोवाक्याय कर्मे. वर्तता ऐसे एक दिवसी, आला रजक नमस्कारासी, श्रीपाद म्हणती तयासी, एकचित्ते परियसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्टतोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करी आता. ऐकता गुरूंचे वचन, गाठी बांधी पल्लवी शकून, विनवितसे कर जोडून, सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता, सेवक झाला एक चित्ता, दुरुणी करी दंडवंता, मठा गेलिया येणीची परी. ऐसे बहुत दिवसावरी, रजक तो सेवा करी अंगण, झाडी प्रोक्षी वारी, नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवसी देखा, वसंत ऋतू वैशाखा, क्रीडा करीत नदी तटका, आला राजा म्लेच्छ एक.
स्त्रियासहित राजा आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत स्त्रियापण गंगेमधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही थडी अमित असती हस्ती घोडी मिरविता ती रत्नकोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत अनेक वाद्यनाद गर्जत कृष्णा वेणी थडियेसी. रजक होता नमस्कारित शब्द झाला तो दुनिश्चित असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मित करी बहुमानसी जन्मोनिया संसारासी जरी न देखिजे सौख्यासी पशु समान देह आपुला. धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कवण्या देवा आराधिले कैसे श्रीगुरु असती भेटले मंग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती जाणुनी अंतरी त्याची स्थिती बोलोनिया पुसती काय चिंतसी मनात. रजक म्हणे स्वामीसी देखिली दृष्टी रायासी संतोष झाला मानसी केवळ दास श्रीगुरूंचा. पूर्वी आराधुनी देवासी पावला आता या पदासी म्हणोनी चिंततो मानसी कृपा सिंधू दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियासी चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मदारभ्ये कष्टलासी वांछासे भोगावयासी राज्ये भोग तमोवृत्ती. निववी इंद्रिय सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परेसी. तुष्टवावया इंद्रियासी तुवा जावे म्लेच्छ वंशासी आवडी झाली तुझे मानसी राज्य भोगी जाय त्वरित. ऐकुनी स्वामींचे वचन विनवी रजक कर जोडून कृपा सागरू तू गुरुराज पूर्ण उपेक्षी नको म्हणतसे.
अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी कारण असे येणे आम्हा. भेटी होताची आम्हासी ज्ञान होल तुझे मानसी न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आणिक कार्यकारणासी अवतार घेऊ पर्येसी वेश धरोनी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी निरोप देती जाय म्हणोनी रजक लागला तये चरणी नमस्कारित तये वेळी. देखुनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती इह भोगिसी की पुढती राज्ये भोग सांग मज. रजक विनवित श्रीपादासी झालो आपण वृद्ध वयसी भोग भोगीन बाळभ्यासी यौवन गोड राज्य भोग. ऐकुनी रजकाचे वचन निरोप देती श्री गुरु आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तये वेळी त्याजिला प्राण तत्काळी जन्मता झाला म्लेच्छकुळी वैदुरा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगून विस्तारता सिद्ध मने नाम धारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसे झालिया अवसरी श्रीपादराय कुरवपुरी असता महिमा अपारंपारी प्रख्यात असे परियसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा पुढील अवतार असे ख्याता सांगेन एक नामधारका. महत्व वर्णवया श्रीगुरूंचे शक्ती कैसी या वाचे नवल हे अमृत दृष्टींचे स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी अपार महिमा त्या भुवनी विचित्र जयांची करणी दृष्टांते तुझ सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन एक एकाग्र प्रख्यात असे कुरवपूर मन कामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसांवरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वद्ये द्वादशी नक्षत्र मृगराज पर्येसी श्री गुरु बैसले निजानंदेसी अदृश्य झाले गंगेत.
लौकिकी दिसती अदृश्य जाण, कुरवपुरी असती आपण. श्रीपादराव निर्धार जाण, त्रयमूर्तीचा अवतार. अदृश्य होऊनी तया स्थानी, श्रीपाद राहिले निर्गुणी. दृष्टांत सांगेन विस्तारोनी, मने सरस्वती गंगाधरू. जे जन असती भक्त केवळ, त्यांसी दिसती श्रीगुरु निर्मळ. कुरवपूर क्षेत्र अपूर्व स्थळ, ऐसे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी, तेची कथा विस्तारेसी. सांगतसे सकळिकांसी, गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे रजक वरप्रदान नाम नवमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.